आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. एरती माईके दुःखाची जनिती नाही आदि अंती अवसान. अविनाश करिया पोलिया ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे. एरती माईके दुःखाची जनिती नाही आदि अंती अवसानी. तुका म्हणे का मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. एरती माईके दुःखाची जनिती नाही आदि अंती अवसानी. समचरण सरोजं सांद्र नीलाबुदाभं जगननिहित पाणिं मंडलं मंडलानां तरुण तुलसी माला कंदरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासन स्तंपदांभोज तेजस प्रदेशम विधींद्रादि देवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अदत्रय जननी देवाची. सरस्वती माते द्यावी मज स्मृती, येतो का कुल ते तुझ लागे. आपुल्या बाळासी धरी आता हाती, न करी फजिती जनामध्ये. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. ए रती माईक दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसानी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतन रूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामुनी ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाला माझे जगद्गुरु तुकोबाराय यथार्थ सुखाचा पत्ता सांगतात. विठ्ठल विठ्ठल. अभंगावर चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा हा एक दिवशी कीर्तन महोत्सव काय कारणानं आहे, काय निमित्तानं आहे, आपल्या सर्वच मंडळीला ज्ञात जरी असलं तरी सांगण्यासाठी तुम्हाला खूप दुरून बोलवलंय. वैकुंठवासी कैलासवासी आमची भोजलिंग शेठ पाटील यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त, त्यांच्या तृतीय वर्ष श्राद्धानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे. आजचा दिवस तसा तुमच्या आणि माझ्यासाठी खूप भाग्याचा आहे, कारण श्रावण महिना चालू आहे एक, श्रावण सोमवार आहे दोन, भगवान श्रीकृष्णाचा जन्म उत्सव आहे तीन, आणि आमच्या भोजलिंग शेठ यांचं वर्ष श्राद्धाची सुद्धा तारीख हीच आहे. म्हणून आज हा काय आहे, दुग्ध शर्करा योग आहे. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका, या अभंगाची पार्श्वभूमी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. जन्म उत्सव देवाचा होतो. जन्म उत्सव कोणाचा होतो? देवाचा होतो. पुण्यतिथी संतांची होते आणि तुमचं माझं श्राद्ध होत असतं. काय होत असतं? श्राद्ध. वर्ष श्राद्ध या शब्दाचा अर्थ काय हो? वर्ष श्राद्ध या शब्दाचा अर्थ असा आहे, श्रद्धेनं जे केलं जातं त्याला काय म्हणतात? वर्ष श्राद्ध. श्रद्धेनं जे केलं जातं त्याला काय म्हणतात माया हो? वर्ष श्राद्ध. आपण ज्या व्यक्तीविषयी श्रद्धा असते, आपल्या ज्या व्यक्तीवर विश्वास असतो, त्या विश्वासाच्या प्रित्यर्थ, त्या श्रद्धेच्या प्रित्यर्थ ठेवलेला कार्यक्रम त्याला वर्ष श्राद्ध म्हणतात. मला एक विचारायचे तुम्हाला, मित्रावर माणसाची श्रद्धा आहे का विश्वास आहे हो? मित्रावर माणसाची श्रद्धा आहे का विश्वास आहे? मित्रावर माणसाचा विश्वास आहे. बायकोवर माणसाचा विश्वास आहे का श्रद्धा आहे?
श्रद्धा नसते कोणाचीच बायकोवर. बायकोवर काय असतो? विश्वास असतो. आता रात्रभर मी प्रवास करून इथं आलोय, कमीत कमी सहाशे किलोमीटर प्रवास केलाय. सकाळी आठ वाजता इथं पोहोचलो. रात्रभर आमचा ड्रायव्हर गाडी चालवत होता आणि मी झोपलेलो होतो. मग माझा माझ्या ड्रायव्हरवर विश्वास आहे का श्रद्धा आहे? हा, विश्वास आहे, श्रद्धा अजिबात नाहीये. मित्रावर विश्वास असतो, ड्रायव्हरवर विश्वास असतो, भावावर विश्वास असतो, बहिणीवर विश्वास असतो, काकावर विश्वास असतो. जगातले बहुतांशी जेवढे काही पात्र आहे त्या पात्रांवर माणसाचा विश्वासच असतो. श्रद्धा बहुतांशी कोणावर नसते. पण जगामध्ये असे काही पात्र आहे की त्यांच्यावर माणसाचा विश्वास सुद्धा असतो आणि त्यांच्यावर माणसाची श्रद्धा सुद्धा असते. आईवर तुमचा विश्वास आहे का श्रद्धा आहे? आईवर तुमच्या विश्वास आहे का श्रद्धा आहे? आईवर तुमच्या विश्वास सुद्धा आहे आणि आईवर तुमच्या काय आहे? श्रद्धा सुद्धा आहे. वडिलावर विश्वास आहे का श्रद्धा आहे? वडिलावर विश्वास सुद्धा आहे आणि वडिलावर काय आहे? श्रद्धा सुद्धा आहे. संतांवर माणसाचा विश्वास आहे का श्रद्धा आहे? संतांवर विश्वास आहे आणि संतांवर श्रद्धा आहे. तुकोबरायचं प्रमाण नाही, खूप गोड आहे पहा. संताची ये पायी हा माझा विश्वास, संताची ये पायी हा माझा विश्वास, संताची ये पायी हा माझा विश्वास, संताची ये पायी हा माझा विश्वास.